नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की जे शेतामध्ये जे अवेळी पाऊस, गारपीट अशा विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले जे पीक विमा आहे, ज्यांच्यामुळे निकषानुसार, ट्रिगरनुसार व पीक विम्याची पात्र असलेले परंतु अद्यापही शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण न झाल्यामुळे पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यांमध्ये लाखो शेतकऱ्यांना एक अतिशय दिलासादायक असा अपडेट मिळाला आहे. म्हणजेच की आता राज्यांमध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून 22 सप्टेंबर 2025 रोजी आंबिया बार फरकमा 2024-25 करताना उर्वरित झालेले जे थकीत असलेले जो हप्ता वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं होतं की राज्य शासनाच्या माध्यमातून अग्रिम स्वरूपामध्ये 159 कोटी 18 लाख रुपयाची मदत ही रक्कम ही वितरित करण्यात आलेली होती. बऱ्याच भागांमध्ये फळपमा योजनेच्या अंतर्गत गारपीट या अवेळी पावसामुळे उष्णतेच्या फळ पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. काही भागांमध्ये वेळीच्या म्हणजेच की केळीचं आणि आंब्याचं असेल, चिकूचं असेल, डाळिंब असेल, पेरू, मोसंबी असेल, सीताफळचा असेल, लिंबाचा, द्राक्षांचा फळ पीक विमा जो आहे तो परंतु राज्य शासनाच्या हप्त्याचं वितरण न झाल्यामुळे सांगून पीक विमा कंपनीच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण करण्यात शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये केलं जात आहे नव्हतं. अशा प्रकारे आता म्हणजेच की बहार आम्ही बहार 2024-25 आता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मागणी करण्यात आलेली आहे. निधी आहार राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. 2024-25 वर्षामध्ये संत्रा, मोसंबी, डाळिंब, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ आणि द्राक्ष या 8 फळ पिकांसाठी 26 योजनांमध्ये ही 26 जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जात आहे. म्हणजेच की आता 374 कोटी 50 लाख 76 हजार एवढी देणं अपेक्षित होतं, ज्यांच्यामध्ये पहिला अग्रिम स्वरूपाचा 159 कोटी 18 लाख रुपयाची रक्कम ही वितरित करण्यात आलेली होती. परंतु मोठ्या प्रमाणात निधीचं वितरण बाकी असल्यामुळे पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून अद्यापही या पीक विम्याचं वितरण करण्यात आलेलं नव्हतं. अशा प्रकारे आता कृषी आयुक्तालयाने शिफारस केल्यानंतर पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून केलेल्या मागणीनुसार राज्य शासनाच्या माध्यमातून 22 सप्टेंबर 2025 रोजी 223 कोटी 74 लाख 18,574 रुपये एवढी रक्कम वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. धन्यवाद.